तर काल गुरुवारी अहमदाबादहून लंडनला जाणारे प्रवासी विमान हे दुपारी अहमदाबादमधील मेघानी नगरमध्ये कोसळलं. तर अपघातात विमानातील 242पैकी 241 जणांचा जागीच मृत्यू झालाय. तर हे विमान अहमदाबाद सिव्हिल हॉस्पिटलच्या आवारात असलेल्या डॉक्टरांच्या वसतिगृहाच्या आणि मेसच्या इमारतीवर कोसळलं. परंतु आता अशात हे विमान क्रॅश होण्यामागील नेमकं कारण काय हे आपण काही मुद्द्यांद्वारे हे पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर अहमदाबादहून उड्डाण करताना विमानामध्ये 100 टन इंधन होतं, म्हणजे जवळजवळ पूर्ण टँक हा भरलेला होता, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी सांगितलं. तर भारताच्या नागरी विमान वाहतूक नियामक संस्थेनं असं सांगितलं की टेकऑफ नंतर लगेचच कॉकपिटमधून मेडे कॉल हा देण्यात आला होता. त्यानंतर विमानाकडून कोणताही प्रतिसाद हा मिळाला नाही. तर हा मेडे कॉल का दिला गेला हे स्पष्ट आहे. मात्र या दुर्घटनेतील एकमेव वाचलेले प्रवासी विश्वेशकुमार रमेश यांनी भारतीय प्रसारमाध्यमांना असं सांगितलं की विमान उंची मिळवण्यासाठी प्रयत्न करत होतं. त्याचवेळी एक मोठा आवाज झाला. यानंतर काही क्षणातच ते BJ medical कॉलेजच्या वसतिगृहावर कोसळलं. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं तर पडताळून पाहिलेल्या या व्हिडिओमध्ये विमान एका निवासी परिसरावरून अतिशय कमी उंचीवर उडत होतं. शेवटच्या प्रसारित डेटानुसार विमान 625 फूट 190 मीटर उंचीपर्यंत हे पोहोचलं होतं. त्यानंतर ते खाली उतरू लागलं आणि झाडे व इमारतींमुळे अदृश्य झालं. ज्यानंतर काही क्षणातच एक मोठा स्फोट झाल्याचं यात दिसून आलं. जर विमानाचे दोन्ही इंजिन बंद झाले असते तर प्रतिक्रिया ही देण्यासाठी त्याच्याकडे वेळच उरला नसता, असं एका वैमानिकानं सांगितलं. दरम्यान मिळालेल्या CCTV फुटेजनुसार विमान हे केवळ 30 सेकंद हवेत होतं. तर विमान एका निवासी भागात कोसळलं आणि फोटोंमध्ये दिसतं की जिथे अपघात झाला तिथे दाटीवाटीच्या भागात असलेल्या अनेक निवासी इमारतींचं मोठं नुकसान झाले. तर या परिसरात रुग्णालय आणि शासकीय इमारतीसुद्धा होते. तर आता दुसरा मुद्दा म्हणजे दुहेरी इंजिन निकामी झाल्याचा अंदाज. खरं तर विमानाच्या अल्पकाळ चाललेल्या उड्डाणाच्या व्हिडिओवरून अपघाताचं नेमकं कारण निश्चितपणे सांगणं जवळजवळ अशक्य आहे. दरम्यान येत्या काही दिवसांमध्ये या अपघाताची सखोल चौकशी ही सुरू होईल, ज्यामध्ये फ्लाईट डेटा रेकॉर्ड करणाऱ्या ब्लॅक बॉक्सचा आणि अपघातस्थळी सापडलेल्या अवशेषांचा तपास हयात केला जाईल. परंतु समोर आलेल्या व्हिडिओमध्ये विमानाला धावपट्टीवरून वर उचलण्यास संघर्ष करावा लागत असल्याचं हे पाहायला मिळतं. जोर किंवा शक्ती नसताना सुद्धा विमान जमिनीवरून उचलण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं दिसलं. तर काही तज्ज्ञांनी व्यक्त केलेल्या अंदाजानुसार अत्यंत दुर्मिळ अशी दोन्ही इंजिने बंद किंवा निकामी होण्याची शक्यता आहे. तर विमानात रॅम एअर टर्बाईन RAT हे सुरू केलं गेलं होतं का, याबद्दल सुद्धा प्रश्न हा उपस्थित झालेला आहे. हा एक आपत्कालीन बॅकअप टर्बाईन आहे जो मुख्य इंजिनला पॉवर देणं थांबवल्यास आवश्यक सिस्टीमसाठी ऊर्जा पुरवतो. तर दुहेरी इंजिन बंद होण्याचे प्रकरण हे जवळजवळ ऐकण्यात आलेलं नाही. यापूर्वीचं उदाहरण म्हणजे 2009मधील मिरेकल ऑन the Hudson, जेव्हा US एअरवेजच्या एअरबस A320ने न्यूयॉर्कच्या लागार्डिया विमानतळावरून उड्डाण केलेलं. त्यानंतर काही क्षणातच पक्ष्यांच्या धडकेत हे विमानानं दोन्ही इंजिन गमावलं, परंतु विमान हे सुरक्षितपणे ग्लाइड करत उतरलं. तर एका वरिष्ठ पायलटनं एका वृत्तसंस्थेला सांगितलं की दुहेरी इंजिनमध्ये बिघाड होणं, इंधन दूषित होण्यामुळे किंवा बंद पडण्यामुळे देखील हे होऊ शकतं. तर विमानाच्या इंजिनांना अचूक इंधन पुरवठा मीटरिंग प्रणालीवर अवलंबून असतं. जर ही प्रणाली बंद पडली तर इंजिनला इंधन मिळणं थांबू शकतं आणि इंजिन हे बंद होऊ शकतं. तर मार्को चान या माजी पायलटनं एका वृत्तसंस्थेला हे सांगितलं की उपलब्ध व्हिडिओ फुटेजच्या आधारे हे दुहेरी इंजिन रिकामी झाल्याचा कोणताही पुरावा हा दिसत नाही. तर एव्हिएशन एक्सपर्ट मोहन रंगनाथन यांनी दुहेरी इंजिनमध्ये बिघाड होणं ही एक अत्यंत दुर्मिळ घटना असल्याचं सांगितलं. तर इंजिन निर्माता GE एरोस्पेसनं तपासात मदत करण्यासाठी भारतात एक टीम पाठवत असल्याचं सांगितले. तर बोईंगनं एअरलाईनला पूर्ण मदत करण्याची तयारी दर्शवली. तर आता याशिवाय तिसरा मुद्दा आहे पक्ष्यांची धडक. खरं तर भारतातील काही तज्ज्ञांनी आणखी एक शक्यता मांडली, ती म्हणजे पक्ष्यांच्या धडकेतून झालेला अपघात. जेव्हा विमान पक्ष्यांना धडकते तेव्हा हे होतं आणि विमानांसाठी हे अत्यंत धोकादायक असू शकतं. गंभीर प्रकरणांत इंजिननं पक्ष्यांना ओढून घेतल्यास त्याची शक्ती ही कमी होऊ शकते, जसं की गेल्या वर्षी दक्षिण कोरियातील जेजू एअर अपघातात झालं, ज्यात 179 लोकांचा मृत्यू झाला होता. तर दरम्यान अहमदाबाद विमानतळ पक्ष्यांसाठी कुख्यात असल्याचं हे विमानतळाशी परिचित तज्ज्ञ आणि वैमानिकांनी एक माहिती दिली. तर गुजरातमध्ये गेल्या 5 वर्षात पाहिलं तर 462 पक्षी हे धडकण्याच्या घटना ह्या नोंदवल्या गेलेल्या आहेत. त्यापैकी बहुतेक घटना अहमदाबाद विमानतळावर झालेल्या, असं नागरी विमानचालक मंत्रालयानं डिसेंबर 2023मध्ये संसदेत सादर केलेल्या आकडेवारीनुसार हे दिसून येतं. तर सप्टेंबर 2023मध्ये टाइम्स ऑफ इंडियाच्या एका वृत्तात विमानतळ प्राधिकरणाच्या आकडेवारीचा हवाला देताना म्हटलेलं आहे की अहमदाबादमध्ये 2022-23मध्ये 38 पक्षी धडकण्याच्या घटना ह्या घडल्या, ज्या मागील 12 महिन्यांच्या तुलनेत 35% वाढल्या होत्या. तर 2009च्या घटनेत 2700 फूट उंचीवर सिगल्सचा थवा होता, जो एअर इंडियाच्या फ्लाईटच्या उंचीपेक्षा 4 पट जास्त होता. तर या प्रकरणात भारतीय पायलटकांकडे उंची किंवा फिरवण्यासाठी वेळही नव्हता. मात्र एका वरिष्ठ पायलटनं सांगितलं की पक्षाचा धक्का क्वचितच प्राणघातक ठरतो, जोपर्यंत त्याचा दोन्ही इंजिनवर परिणाम होत नाही तोपर्यंत. तर आता यानंतर चौथा मुद्दा आहे, विमानाचे फ्लॅप्स कारणीभूत असू शकतात का? खरं तर एका वृत्तसंस्थेशी बोलणाऱ्या 3 तज्ज्ञांनी असं सुचवलं की विमानाचे फ्लॅप्स टेक ऑफ दरम्यान विस्तारलेले नव्हते, त्यावेळी अपघात झाला असावा. मात्र इतर पायलट आणि विश्लेषकांनी या अंदाजाला सहमती दर्शवलेली नाही. टेक ऑफ दरम्यान फ्लॅप्स महत्त्वाची भूमिका बजावतात, जे विमानाला कमी वेगाने जास्त उड्डाण क्षमता निर्माण करण्यास मदत करतात. जर फ्लॅप्स योग्य प्रकारे पसरलेले नसतील तर प्रवासी जास्त इंधन आणि उष्ण वातावरण असलेल्या पूर्ण लोडेड जेटला उड्डाण घेण्यासाठी संघर्ष करावा लागेल. तर अहमदाबादमध्ये गुरुवारी तापमान सुमारे 40 डिग्री सेल्सिअसपर्यंत हे पोहोचलं होतं.
तिथल्या विरळ हवेमुळे फ्लॅप्सला अधिक सेटिंगची आणि इंजिनच्या जास्तीच्या ताकदीची गरज असते, अशी माहिती एका पायलटनं दिली. अशा परिस्थितीत अगदी लहानशी कॉन्फिगरेशनची चूकसुद्धा भयंकर परिणाम करू शकते. गुरुवारी दुपारी उशिरा मिळालेल्या CCTV फुटेजमध्ये विमान अहमदाबादहून उड्डाण घेताना उंची गाठण्यासाठी संघर्ष करताना आणि नंतर हळूहळू खाली येत क्रॅश होताना हे दिसलेलं. पण फ्लॅप्स मागे घेतलेले असताना उड्डाणासाठी वेग वाढवताना 787च्या टेक ऑफ कॉन्फिगरेशन वॉर्निंग सिस्टीमकडून इशारा दिला जातो, जो फ्लाईट क्रूला असुरक्षित कॉन्फिगरेशनबाबत जागरूक करतो, असं सुद्धा माहिती एका पायलटनं सांगितली. तर माजी पायलट चॅन यांनी एका वृत्तसंस्थेला सांगितलं की आत्तापर्यंत आलेले फुटेज इतके अस्पष्ट आहेत की फ्लॅप्स विस्तारले होते का हे निश्चितपणे सांगता येत नाही. मात्र अशा चुकीला अत्यंत अपवादात्मक मानलं जाईल, कारण टेकऑफपूर्वी फ्लॅप्स पायलट स्वतः हे सेट करतात आणि सेटिंग योग्य आहे की नाही हे तपासण्यासाठी अनेक चेकलिस्ट आणि प्रक्रिया असतात, असं चॅन म्हणाले. त्यामुळे जर फ्लॅप्स योग्यपणे सेट केले गेले नसतील तर ती मानवी चूक असण्याची शक्यता असते, असंही त्यांनी नमूद केलं. दरम्यान आता या प्रकरणात ब्लॅक बॉक्स आणि इतर तपासानंतरून काय समोर येते हे पाहण्यासारखं आहे. दरम्यान अपघातामागे नेमकं कारण काय असावं, तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा.